नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या लाडक्या भावांनी आणि माझ्या लाडक्या बहिणींनी, कारण की आपण सगळेच बहीण भाऊ झालो आता. आणि माझ्या एकनाथ शिंदे भावांना माझ्याकडून
आई, मा आंघोळीचं पाणी कुठं आहे?
अरे टाकलं बाथरूम मध्ये, पाहिजे बाथरूम मध्ये आहे, घे आंघोळीचं पाणी. मी आता व्हिडिओ बनवत आहे, मधा मधात नाचून बोलू नको. तर माझ्या लाडक्या भाऊ एकनाथ शिंदे यांना मी माझ्याकडून खूप खूप अरे टावेल तिकडे ठेवू नये, कपाटापाशी घे.
आई, मा टावेल.
अरे बोलू दे ना थोडंसं, थांब ना. का बोलत होते मी? हां, माझ्या लाडके बंधू एकनाथ शिंदे यांना मी खूप खूप आभार मानते, कारण की मी दिवसभर घरी राहत होती आणि माझं मी ब्लाऊज शिवत होती, पण माझे ब्लाऊजच्या 1 रुपया माझ्याजवळ राहत नव्हता, त्याच्यामुळे.
आई, मा अंग धुवून झालं.
अरे जा, अंग पुस, कपडे घाल. मना मधात बोलते, पागल झाले पोरा पाई. तर मी अजून का म्हणत होती? हां, तर मी ब्लाऊज शिवते ना आणि माझे पैसे काही 1 रुपया जवळ राहत नव्हता. पुरा पैसा माझा नवरा घेऊन जात होता आणि कोण्या मातीत नेऊन पैसे घालत होते. तर आता तुम्ही हे खूप चांगलं केलं माझ्यासाठी. 1500 रुपये मला भेटान, तर मी 1500 रुपयात माझ्या जीवनाचं काहीतरी करीन, दवाखान्यात जाईन.
आई, माई चड्डी.
अरे बोलू देणार, थांब ना. चड्डी का मी घातली का तू चड्डी असं नाही तर कपाटामध्ये पोट्टी नाही काय चड्डी. हा बाई, बोलू देत नाही काही नाही. तर मी काय म्हणत होती, हां, 1500 रुपये मला तुम्ही दिले याच्याबद्दल खूप अभिनंदन तुमचं, खूप आभार मानते. आणि 1500 रुपये कधी जमा होणार आहे हे मला काही माहीत नाही, तर लवकर लवकर 1500 रुपये जमा करा आणि पोट्ट्याला चड्डी म्हणतात.
T shirt.
अरे थांब ना. तर तुमचे खूप खूप आभार आणि तुम्ही ते 1500 रुपये माझ्या खात्यात जमा करणार आहे आणि त्याच्याबद्दल खूप खूप आभार, कारण की ते पैसे मीच काढायला जाणार आहे. आणि ते पैसे मी काढायला गेल्याच्या नंतर आज आहे नागपंचमी आणि मी आणणार आहे तीळ गुळ आणि मी भरणार आहे करंज्या आणि करणार आहे लाडू त्याच्या. आणि त्या 1500 रुपयाचा मला खूप तुमचा म्हणजे सपोर्ट झाला आणि हेच करत राहायचं तुम्ही, हर महिन्याला माझ्या खात्यात 1500 रुपये टाकत राहा आणि माझ्या मुलासाठी काहीतरी.
अहो, माई चड्डी नाही दिसत आहे.
चड्डी तू मी घातली का रे? का रे, मी व्हिडिओ बनवत आहे, तू मना मधात बोलते. तू 17 चड्ड्या वल्या करून तिथं दोरीवर चड्ड्या वाळू घातल्या आहे. चड्डी पाय दोरीवर असत, कपाटामध्ये चड्डी असत. तुला समजायला पाहिजे, पाणी सुरू आहे, चड्ड्या किती वला करायच्या म्हणून. तू मला चड्डी विचारते का? तू ही चड्डी बाय घालणार आहे का? आणि मी व्हिडिओ बनवत आहे, तुला समजायला पाहिजे. हा, मी त्या 1500 रुपयासाठी त्यांचे आभार मानत आहे, कारण की खूप त्यांचा धन्यवाद मानत आहे. आणि तू मला चड्डी विचारते, तू चड्डी पाय कुठं आहे तू इथं, आणि मला चांगल्या तऱ्हेने व्हिडिओ बनवू दे. आता काही मनात बोलू नको आणि डोकं काही खराब करू नको. तर तुमचे जे 1500 रुपये माझ्या खात्यात येणार आहे 14-15 तारखेला, त्याच्याबद्दल मला खूप तुमचं खूप अभिनंदन आणि खूप आभार तुमचे, कारण की मी ब्लाऊज शिव शिव थकून गेलती. रात्र रात्रभर मला ब्लाऊज शिवत राहावं लागते, माझी कंबर खूप वाढून गेली आणि बेंडाही आले माझ्या पायाला. त्याच्यामुळे त्या 1500 रुपयात मी दवाखाना करणार आणि मी वाटच बघत बघत होती.
जेवाचं ताट.
अरे घे ना रे, काहून माया मागे लागला रे तू रे? जेवाचं ताट घे, चुन्न पोया केल्या रे, संध्याकाळी वरण भात भाजी कढी करतो रे, वडे करतो रे. जा रे, घे रे, भात न बेसन जेव रे बाबा रे. नको रे बाबा, पागल करू रे मला. ते 1500 रुपये खाऊन आम्ही काही तुम्हाला बैमान होणार नाही आहे. आम्ही मेहनतीचं खाऊ, कारण की तुम्ही मला दिलेले 1500 रुपये मी तुम्हाला वोटिंग करीन. नवरा करो नाही नाही करो, नवऱ्याला एकच सांगितलं का एकनाथ शिंदे साहेबांना, माझ्या लाडक्या भावाला मतदान करायचं.
माणसानं मतदान करो नाही नाही करो, पण बाया तुम्हाला मतदान करणार आणि बाया काही तुम्हाला बैमान होणार नाही आहे, कारण की बाई कोणतीच बाई हरामाचं खात नाही. तर तुमचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप तुमचे आभार. अशीच मोहीम चालू द्या आणि आमच्यावर अशीच कृपा बना आणि होईल तर तुमच्या इस्टेटचा थोडंसं आम्हाला हिस्सा देऊन द्या. लाडक्या बहिणीला थोडंसं तुमची आहे जमीन बेमीन घरातली एक एक रूम आम्हाला द्या, कारण की आले वेळ अरे पोट्या डुक्कर तोंडाच्या, होऊ दे गहू ओले, होऊ दे कपडे ओले, मी इथं व्हिडिओ बनवू राहिली चांगल्या रीतीनं, मला व्हिडिओ बनवू दे.
आई, पाऊस आला. गहू ओले होईल.
आता माझ्या लाडक्या भावाला थोडासा घराचा हिस्सा तरी मागू दे. उद्या त्या बापानं मला घरातून काढलं तर मी कशी करीन रे? हा, तर आता तू बोलू नको रे बाबा रे, तू का कसं कपडे काढ का गहू काढ रे बाबा रे. तर एकनाथ शिंदे साहेब, तुमच्या घरात थोडासा हिस्सा द्या आणि तुमच्या जमिनीत मला थोडासा हिस्सा द्या. उद्या माया नवऱ्यानं घरातून काढलं, उद्या माया नवरा मले म्हणन का तू त्याची लाडकी बहीण होय, तर मी कशी थैला घेऊन तुमच्या घरी मुंबईला हरू हरू कोण्या वार्डात राहतात हरू हरू तुमच्या घरपर्यंत मी येईन. एवढी कृपा करा माझ्यावर. आणि आजचा काही व्हिडिओ काही तेवढा काही खास बनला नाही, पोरगं मनात बोललं आणि पोराची चड्डी शोधून देणं माझं काम आहे. तर येतो मित्रांनो मी, लाईक गिन करत जा बाबा.